परिवाराच्या मागे राहील, प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे राहील, प्रत्येक महिलेच्या मागे राहील. विकासाच्या बाबतीमध्ये कोणाला राजकारण करून देणार नाही आणि प्रत्येक विकासाचं काम आता आपल्याला मला वाटतं काळजी नाहीये. आदरणीय रवींद्र दादा आणि आदरणीय देवेंद्रजी भाऊसाहेब या राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये पुरंदरची गाडी आता पूर्वीसारखी फक्त निवडणुकीच्या वेळेसच नाही पळणार, बरोबर ना? कारण साहेब मला एक छोटंसं उदाहरण सांगायचं आहे. चंद्रकांत दादा पालकमंत्री होते मागच्या काळामध्ये आमच्याकडे. मी चंद्रकांत दादांना त्यावेळेस सांगितलं की दादा, पैठणला जशी साडीची निर्मिती होती तशी माझ्या पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या तुतीच्या उत्पादनातून या तालुक्यामध्ये पैठणच्याच प्रतीची, जशी पैठणची पैठणी आहे तशी आमच्या पुरंदरच्या मातीतली कराई ही साडीचा ब्रँड या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विश्वातून, कारण ते नेहमी म्हणतात स्टार्टअप सुरू करा, स्वतः सक्षम व्हा, एक चांगल्या प्रकारचं काम करा, ती संकल्पना मांडली. दुर्दैव असं आहे साहेब की 2 वर्ष झाले तो निधी मंजूर आहे, अजून काम सुरू नाही झालं. परंतु मला खात्री आहे, मी परवाच आदरणीय पांडे साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी चंद्रकांत दादांना भेटलो. कारण काय झालंय साहेब, मधल्या काळामध्ये फुकटच्या साडीनेच आमच्या संपूर्ण तालुक्याला गुंडाळून टाकलं. परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, पुरंदर हवेलीमध्ये खऱ्या अर्थाने जर विकासाचं दार आणि तळागाळापर्यंत पोचायचंय, आज जो अन्याय आपल्या सगळ्यांच्यावरती होतोय, कारण इथे ST चालू होत नाही, कुठेतरी पोलीस स्टेशनचा इश्यू होतोय, कुठेतरी अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. छोट्या छोट्या प्रश्नांना आज उद्याच्या काळामध्ये प्रत्येक कुटुंबाच्या मागे भारतीय जनता पक्षाच्या परिवाराचा सदस्य आपल्याला उभा राहिलेला दिसेल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. जास्त बोलायचं नाहीये. एक विनंती आपल्या सगळ्यांना करणार आहे आणि ही विनंती करून माझा मोबाईल आणा ना, विनंती करून मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की या देशामध्ये